आपल्या वर्धा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यापर्यंत विकासाची गंगा पोहोचविणारे कार्यसम्राट व लोकप्रिय आमदार डॉक्टर पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेले आरती चौक येथील लाईट ऑफ युनिटी आणि आधुनिक विद्युत पथदिवे अक्षरशः नागरिकांना आकर्षित करत आहे. आमदार डॉक्टर भोयर यांनी संकल्पना मांडताच नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष व कुशल मुख्याधिकारी राजेश भगत यांना ती संकल्पना आवडली आणि लगेचच प्रस्ताव मंजूर करून कामाला प्रारंभ करण्यात आला आहे. त्यासाठी नगर परिषदेचे विद्युत विभागाचे अभियंता महेश वानखडे यांनी अथक परिश्रम घेतले. मुख्याधिकारी राजेश भगत यांनी जेव्हापासून नगर परिषदेचे सूत्र हाती घेतले तेव्हापासून वर्धा शहरात कोणते ना कोणते चांगले कामे होत आहेत. त्याचप्रमाणे यंदाच्या वर्षी नाले सफाई कामे उत्तमरित्या केली असल्याने शहरातील जनतासुद्धा मुख्याधिकारी भगत यांच्या कार्यप्रणालीवर समाधानी असल्याचे अनेकांकडून बोलल्या जात आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.